आज प्रभाग क्रमांक पाचच्या वतीनं मी बिजू प्रधानी असेल माझे सहकारी समाधान आवळे असतील माझ्या सहकारी मंदकिनी काही तोडकरी असतील माझ्या सहकारी अलकाताई भोर असतील आज आमच्या सगळ्याच्या माध्यमातून आज आम्ही पदयात्रेला सुरुवात करण्यापूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाचं दर्शन घेऊन जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला संविधानाच्यामुळे जो आम्हाला सगळ्यांना अधिकार मिळाला निवडणूक लढण्याचा अधिकार असेल मतदारांना मतदार करण्याचा अधिकार असेल त्या ठिकाणी आम्ही आज नतमस्तव झालो आणि बाबासाहेबांच्या सरने आम्ही एवढीच प्रार्थना केली की आम्हाला येणाऱ्या काळामध्ये आज आम्हाला मतदार राजा मतदार करेल आणि भविष्यामध्ये आम्ही आमच्या चौघांच्या माध्यमातून जी जनतेची सेवा करायची आहे जनतेच्या प्रभागातील जे मूलभूत सुख सुविधा आहेत त्याचा जो विकास करायचा आहे ते विकास करण्याचं बल आज बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक झाल्यावर आम्हाला मिळालं असं मला वाटतंय आणि आज या ठिकाणी सर्वच जे प्रमुख सहकारी असतील आमचे मार्गदर्शक असतील आणि सर्वच माझ्या माता भगिनी सगळेजण या ठिकाणी या पदयात्रेमध्ये सहभागी झाले त्यांचे सुद्धा मी माझं माझ्या वतीनं माझ्या पॅनलच्या वतीने आभार मानतो मी समाधान आवडेल प्रभाग क्रमांक पाच भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिविहाराचं आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि एकच आम्ही शपथ घेतली की आम्ही जर या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या सर्वांच्या मतदानाच्या मतदानाचा अधिकार बाबासाहेबांनी दिला जगण्याचा हक्क दिला आणि बाबासाहेबांच्या इथं आम्ही शपथ घेतली की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला चौघाला जर चा निवडून दिलं आणि निवडून देणारच आहोत आपण सर्व जनता आणि बाबासाहेबांच्या संविधानातच हा था देश चालतो आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला आज मतदानाचा अधिकार मिळालेला आहे म्हणून आपणार आपणाला मी आपल्या सर्वांना आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे विचार आहेत ते घराघरामध्ये पोचवण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने निवडून आल्यानंतर जे बाबासाहेबांचं उर्वरित थांब काय ह्या भागात असेल तर आम्ही ते करण्याचा आम्ही ठाम निर्णय घेऊ एवढंच बोलून मी रजा घेतो जय भीम जय भीम राजाच्या घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज आम्ही प्रथम तर रॅलीची सुरुवात करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलशाचं आम्ही आज नतमस्तक होऊन दर्शन ह्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि त्यांच्या चरणावर आज उभारून एक राज्यघटनाला एक महिलांना पन्नास टक्के आरक्षण त्यांच्या संविधानातून दिलेलं आहे आणि त्या संविधानातून पन्नास टक्के आरक्षणचा फायदा आज घेऊन आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चरणापासून नतमस्तक होऊन ह्या ठिकाणी रॅलीची आम्ही सुरुवात करतो आहे मी, कर मी स्वतः मंदाकिन तोडकरी बिजोना प्रधाने आमचे मोठे बंधू समाधानची आवळे आमच्या भगिनी अलकाताई भर आणि ह्या अस्थिविहाराच्या विहार ह्या ठिकाणची शपथ घेऊन सांगतो आम्ही आताहीपर्यंत अनेक काम आम्ही प्रभागामध्ये केलेले आहेत आता ही जेव्हाच पुढची संधी जनतेच्या माध्यमातून आम्हाला मिळणार आहे तेव्हाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणाशी नतमस्तक होऊन त्या विहारची शपथ घेऊन सांगतो जनते सेवा करण्याची संधी हा जनतेने आम्हाला द्यावी एवढं ह्या ठिकाणी सांगते आणि जो राज्यघटनेचा अधिकार आहे तो जो सर्व सगळ्यांना मतदान दिलेलं आहे तर प्रत्येकाने मतदान करावं आणि आम्हाला निवडून द्या साठी सांगते जनता चरणाशी नतमस्तक झालोय एवढंच म्हणून ह्या ठिकाणी थांबते जय हिंद जय